डान्स करताना, जिममध्ये व्यायाम करताना हार्ट अटॅक येऊन मृत्यू झाल्याचे अनेक व्हिडिओ आपण सोशल मीडियावर नेहमीच पाहतो. काही क्षणात आनंदात असलेली तरुण व्यक्ती जगाचा अगदी क्षणात निरोप घेते. अशा पद्धतीने मृत्यू होण्याची संख्या देशात सध्या मोठ्या प्रमाणात वाढली. आता कर्नाटकातील एका जिल्ह्यात हार्ट अटॅकने मृत्यू होण्याची संख्या अचानक वाढली, त्यामुळे नागरिकांमध्ये घबराट पसरले आणि ते तपासणीसाठी थेट हॉस्पिटलमध्ये रांगा लावत आहेत. हे संपूर्ण प्रकरण काय आहे जाणून घेऊ सविस्तर. हार्ट अटॅक येऊन मृत्यू वाढत आहेत. कर्नाटकमधील हसन जिल्ह्यात गेल्या 40 दिवसांमध्ये 23 जणांचा मृत्यू हा हार्ट अटॅकने झालाय. यामध्ये तरुणांची संख्याही जास्त आहे, ज्यामध्ये 19 ते 25 वर्ष वयोगटातील 6 जणांचा तर 25 ते 45 वर्ष वयोगटातील 8 जणांचा हार्ट अटॅकने मृत्यू झालाय. त्यामुळे लोकांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलं आहे. यासाठी म्हैसूरमधील प्रसिद्ध जयदेव हार्ट हॉस्पिटलमध्ये लोक तपासणीसाठी येत आहेत. हॉस्पिटल बाहेर लोकांच्या रांगाच्या रांगा लागल्यात. दिवसभर रांगेत उभे राहिल्यानंतर हृदयाच्या चाचण्या केल्या जात आहेत. याबाबत जयदेव हॉस्पिटल प्रशासन म्हणतं की संपूर्ण राज्यात हृदयविकाराचे रुग्ण वाढले, त्यामुळे लोक घाबरलेत. विशेषतः राज्यातील हसन जिल्ह्यात सर्वाधिक रुग्ण आहेत. जयदेव हॉस्पिटलमध्ये हृदयाच्या चाचण्या करण्यासाठी लोकांची गर्दी होते, त्यामुळे आधीच उपचार सुरू असलेल्या रुग्णांना उपचार देण्यात अडथळे निर्माण होत असल्याचं या हॉस्पिटल प्रशासनाकडून सांगण्यात आले. तसेच याबाबत जयदेव हॉस्पिटलचे अधीक्षक KS Sadanand म्हणाले, माध्यमांमध्ये बातम्या पाहून लोक घाबरून हॉस्पिटलमध्ये तपासणी करण्यासाठी येत आहेत. केवळ एकदाच जयदेव हॉस्पिटलमध्ये तपासणी करून उपयोग नाही, दुसऱ्या रुग्णालयामध्ये जाऊन हृदयाची तपासणी केली पाहिजे. केवळ हृदय तपासणी करून भविष्यातील समस्या टाळता येणार नाहीत. हृदय निरोगी ठेवण्यासाठी जीवनशैलीतील बदलही आवश्यक आहे. चांगले आरोग्य राखण्यासाठी नियमित व्यायामही आवश्यक असल्याचा सल्ला यावेळी KS Sadanand यांनी दिलाय. दरम्यान राज्यात हृदयविकारामुळे होणाऱ्या मृत्यूंची दखल घेत कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी गेल्या महिन्यात एक चौकशी समिती स्थापन केली. चौकशी समितीचे अध्यक्ष देखील जयदेव हार्ट इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर KS Ravindranath हे होते. या समितीने सरकारला आपला अहवाल सादर केला आहे. त्यात अनेक प्रकारच्या शिफारशींचा समावेश आहे. तसेच या समितीने हसन जिल्ह्यातील हृदयविकारामुळे होणाऱ्या मृत्यूंना स्वतंत्र केस स्टडी म्हणून पाहण्याची शिफारस केली आहे. तसेच हृदय तपासणीसाठी होत असलेल्या गर्दीबाबत ॲस्टर CMI हॉस्पिटलमधील इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजीचे वरिष्ठ सल्लागार डॉक्टर संजय भट म्हणाले की 20 ते 40 वयोगटातील व्यक्तींमध्ये छातीत दुखणं, धडधडणं किंवा श्वास घेण्यास होणारा त्रास, पण संपूर्ण हृदय तपासणीनंतर त्यांचं हृदय सामान्य असल्याचंही आढळून येतंय. बहुतेकदा दीर्घकालीन ताणतणाव, अपुरी झोप आणि शारीरिक निष्क्रियता यासारख्या जीवनशैलीमुळे हे होत असावं. सौम्य लक्षणं देखील घाबरण्याचं कारण बनतायत. अनेक जण रुग्णालयांमध्ये तपासणी करतायत, त्यामुळे दुसरा देखील जातो. तसेच नातलग किंवा आसपासच्या व्यक्तीचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू होतो, त्यामुळे लोकांमध्ये कार्डियाक फोबिया म्हणजेच हृदयविकाराचा झटका येण्याची भीती हा आजार झाल्याचं म्हणता येईल. तसेच डॉक्टर भट सांगतात, आरोग्याबाबत लोकांनी जागरूक राहिलं पाहिजे, पण घाबरून जाता कामा नये असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केले.
कारण या कार्डियाक फोबियामधून भीतीतून तयार झालेला हृदयाचा जडपणा, छातीचे ठोके वाढणे, बीपी वाढणे आणि भीतीने पॅनिक अटॅक येणे असे धोके निर्माण होऊ शकतात. यासाठी आपण समुपदेशनाची देखील मदत घेऊ शकतो असा सल्ला यावेळी डॉक्टर देतात. त्यामुळे मंडळी, आपली दिनचर्या, जीवनशैली आणि मानसिक आरोग्य हे आपल्या शरीराला कोणतेही आजार जडवू शकतं किंवा त्या आजारातून बाहेर देखील काढू शकतो. त्यामुळे आपल्या आरोग्यासाठी योग्य दिनचर्या, जीवनशैली आणि सकारात्मक विचारांवर भर देऊया आणि कार्डियाक फोबिया तसेच त्यातून उद्भवणाऱ्या हृदयविकारावर मात देऊया. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp मराठीला नक्की फॉलो करा. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्या पद्धतीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.